कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत, पाडव्याचं मुहूर्ताचं बीट आणि मुहूर्ताच्या बीटामध्ये सुरुवात चांगली झालेली आहे. सुरुवातीचं स्ट्राईक रेट भरपूर भारी आहे वसमतच्या मार्केटचं. तर चौदा हजार तीनशे एकवीस रुपये, चौदा हजार तीनशे एकवीस रुपये याचा रेट झालेला आहे. या शेतीमालाचा बाजारभाव चौदा हजार रुपये, चौदा हजार रुपये बीट झालेलं आहे या मालाचं. आणि टोटल माल नवीनच आलेले आहेत बीटाला, तर जुन्या मालाचं जास्त काही हे नाही आहे. नवीन माल एकशे चाळीस रुपये के जी, चौदा हजार रुपये quintal, one forty rupees per K G, one forty rupees per K G. हे बी चौदा हजार रुपये आहे, हे पण चौदा हजार रुपयेच बीट झालेले आहेत, चौदा हजार रुपये, one forty rupees per K G, चौदा हजार रुपये क्विंटल. तर सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व बंधूंना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर तेरा हजार तीनशे रुपये, तेरा हजार तीनशे रुपये गठ्ठ्याचा भाव, तेरा हजार तीनशे रुपये, एकशे तेहतीस रुपये per K G, one thirty three rupees per K G. तेरा हजार पाचशे, तेरा हजार पाचशे रुपये, one thirty five rupees per K G, एक सौ पैंतीस रुपये पर के जी, एक सौ पैंतीस रुपये पर के जी, एकशे पस्तीस रुपये के जी. तेरा हजार शंभर रुपये, तेरा हजार शंभर रुपये गट्ट्याचा रेट, तेरा हजार चारशे रुपये काडीचा रेट, तेरा हजार चारशे, तेरा हजार चारशे रुपये, एकशे चौतीस रुपये पर के जी, तेरा हजार पाचशे रुपये, चौदा हजार रुपये या काडीचा रेट, चौदा हजार रुपये. चांगली गाडी आहे, पॉलिश पण चांगला आहे, चौदा हजार रुपये, one forty rupees per K G. तेरा हजार पाचशे रुपये गट्टा, तेरा हजार पाचशे, one thirty five rupees per K G, एक सौ पैंतीस रुपये पर के जी. तेरा हजार तीनशे नब्बे रुपये क्विंटल, तेरा हजार तीनशे नब्बे रुपये क्विंटल गट्टा, one thirty four rupees per K G.
तो वसमत मंडी में अभी तेरह हज़ार चौदह हज़ार माल जा रहे. तेरा हजार चौदा हजार रुपये ॲव्हरेज माल विकत आहेत आज पाडव्याच्या मुहूर्तावर. चौदा हजार पाचशे पंचावन्न रुपये. चौदा हजार पाचशे पंचावन्न रुपये. One forty five rupees per K G. चौदा हजार दोनशे रुपये. चौदा हजार दोनशे. पंधरा हजार रुपये भरती. One fifty rupees per K G. एक सौ पचास रुपये के जी. पंधरा हजार रुपये. मालाची क्वालिटी पहा, टॉप क्वालिटी माल आहे. एकशे पन्नास रुपये के जी. तेरा हजार तीनशे अकरा रुपये. तेरा हजार तीन सौ ग्यारह रुपये. तेरह हजार तीन सौ ग्यारह रुपये. One thirty three rupees per K G. पंधरा हजार रुपये. सत्तर कटे माल आहे. पंधरा हजार रुपये. एकशे पन्नास रुपये per K G. One fifty rupees per K G. मालाची क्वालिटी पाहू शकता. पंधरा हजार रुपये. पाडव्याच्या मुहूर्ताचं बीट सुरूच आहे आणि हळदीचे बाजारभाव पण चांगले आहेत मुहूर्ताच्या बीटामध्ये. चौदा हजार, पंधरा हजार, कमीत कमी तेरा हजार रुपयाच्या वरच माल विकले आहेत. सर्वसाधारण मालांचे भाव बारा ते तेरा आहेत आणि चांगल्या मालाचे भाव तेरा ते चौदा हजार रुपये आहेत. चौदा हजार रुपये या मालाचा बाजारभाव. चौदा हजार रुपये. चौदा हजार सहाशे पाच रुपये. चौदा हजार चारशे रुपये. चौदा हजार नऊशे पन्नास. चौदा हजार नऊशे पन्नास.
अकरा हजार रुपये, अकरा हजार रुपये टाका के बारा हजार पाचशे, बारा हजार पाचशे, बारा हजार पाचशे, बारा हजार पाचशे रुपये के के. तेरा हजार, तेरा हजार, तेरा हजार, नऊ, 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 तेरा हजार, सौ, सौ पाच पचास, दो सौ पाच पचास, तीन सौ पाच पचास, चार सौ पाच पचास, पाच सौ, तीन सौ, तीन सौ, तीन सौ पाच पचास, चार सौ, पाच पचास, पाच सौ, पाच सौ, तेरह हजार पाच सौ, तेरह हजार पाचशे रुपये.
पाचशे एकावन्न, पचपन, सातशे एकाहत्तर, नऊ सौ पंच्याण्णव, चौदा हजार, चौदा हजार ग्यारह, पंच्याण्णव, एक सौ ग्यारह, पंच्याण्णव, पाच सौ एक, पच्चीस, सात सौ एक, चौदा हजार सात सौ एक, चौदा हजार सात सौ एक, इक्कीस, पंद्रह हजार एक, पंद्रह हजार एक रुपया, पंद्रह हजार एक रुपया, पंद्रह हजार एक दोनों से बैठो, बोला आशीष सेठ, पंद्रह हजार एक रुपया तीन बार. ये लो भैया. ये चौतीस कट्टा है भाई, सात का देखो. आशीष सेठ देखो, तेरह हजार ग्यारह रुपया, तेरह हजार ग्यारह, तेरह हजार ग्यारह, दोनों से पच्चीस, तेरह हजार पच्चीस, तेरह हजार इकतीस, इकहत्तर, इक्यासी, इक्यानवे, दो सौ ग्यारह, तीन सौ, तेरह हजार तीन सौ, अजित सेठ, तेरह हजार पुष्पेंद्र, तेरह हजार तीन सौ, तेरह हजार तीन सौ, तेरह हजार तीन सौ ग्यारह, तेरह हजार, तेरह हजार तीन सौ ग्यारह रुपये टाका.